हॅलो मित्रांनो, मी सचिन तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आज अंगारकी संकष्टी आहे, तर त्यानिमित्ताने नागपूरचं जे फेमस आपलं गणेश टेकडीचं जे मंदिर आहे ना, नागपूर स्टेशन आहे ना, त्या बाजूलाच आहे एकदम. तर आज आपण तिकडे जाणार आहे. म्हणजे ॲक्च्युली मी आम्ही निघालो आहे तेव्हा पाऊस चालू होता, त्यामुळे मी व्लॉग शूट नाही केला. तर जस्ट आलो आहे आता पार्किंगमध्ये आहे. हे बघा, गाडी पण बाजूलाच आहे. तर जस्ट बघू आता जाऊ आम्ही, दर्शन वगैरे करू. मंदिरामध्ये गर्दी वगैरे असणार, कारण की आज खूप जण येणार आहेत, कारण की आज अंगारकी चतुर्थी आहे ना, तर त्यामुळे खूप जण येतील. तर बघू पुढचा व्लॉग डायरेक्ट आता भेटू मंदिरामध्ये. मंदिराच्या बाहेर आहे ना, हे असं तुम्हाला हाराचे सर्व दुकानं वगैरे बघायला भेटतील. एकदम मेन रोड आहे हा, इथून डायरेक्ट स्टेशनला गेला रोड. आणि अशी हाराची दुकानं वगैरे आहेत आणि हे डायरेक्ट मंदिर आहे. हा मेन गेट आहे. हे इथे समोर आहे ना, झाडाच्या खाली आहे ना, हे म्हणजे गणपतीचं मेन मूर्ती इथे आहे या साईडला. हे बघा, मस्त असा फेटा वगैरे घातला आहे आणि हे एका झाडाच्या खाली बांधलं आहे मंदिर. वरती बघा, खूप छान मंदिर आहे. मित्रांनो, इथे नागपूरला आहे ना एक एन आय टी करून गार्डन आहे, खूप मस्त गार्डन आहे. आता तिकडेच आलो आहे, अविराला घेऊन आलो आहे. मंदिरात गेलेलो, तिकडून आता डायरेक्ट इकडे गार्डनमध्ये आलो आहे. हे बघा गार्डन किती मस्त आहे, पुरा एल ई डीवालं सर्व, म्हणजे लाईटीचं इथे खूप काय काय पूर्ण हे गार्डन बघायला ना, याच्यामध्ये ना पूर्ण हे लाईट्स वगैरे खूप काय काय मस्त मस्त हे बनवले आहेत. हे बघा अविरा इथे, अविरा
पटकन बुवा आलाय, चला.
अविरा खूप खुश झाली आहे. सर्व लाईट्स वगैरे बघते ना, खूप खुश होऊन जाते लगेच.
त्या हातात धर, त्या हातामध्ये दे.
विंग्सचं वगैरे आहे ना, पुरा एल ई डीवाला आहे सर्व. सोबत हे बाजूला बॉटल्स आहे, खूप मस्त केलं आहे हे सर्व आहे ना. लाईट्सचं इथे जास्त करून खूप काय काय मस्त मस्त. मित्रांनो, हा जो पार्क आहे ना, हा ॲक्च्युली तुम्हाला वाटत असेल याचं फीज वगैरे आहे, पण ह्याचं काय असे चार्जेस वगैरे घेत नाही. हे एक गव्हर्नमेंटचं आहे, हे गव्हर्नमेंटचं पार्क आहे. मी पण खूप पहिला सरप्राईज झालो, मला वाटलं काहीतरी चार्जेस वगैरे असतील, पण हे गव्हर्नमेंट पार्क आहे. एवढं सुंदर मेंटेन केलं आहे ना, खूप छान आहे. अजून तुम्हाला दाखवतो पुढे पुढे काय काय याच्यामध्ये. मस्त वाटतंय एल ई डीमध्ये पूर्ण लाईट्सचं इथे डेकोरेशन वगैरे खूप चांगलं केलं आहे, बसायला वगैरे कुठे. हे इथे मशरूम टाईप सर्व एल ई डी वगैरे आहेत, आतमध्ये लाईट्स वगैरे सर्व आहे. आणि हा असा रोड आहे म्हणजे वॉकसाठी साईडने. इथून हे सर्व रोज जे वॉकिंगसाठी येतात ना, त्यांच्यासाठी हा असा साईडने रोड बनवला आहे.
तिथे पक्ष्यांचं किती मस्त केलं आहे बघ. हे ॲक्च्युली प्लॅस्टिकचे आहे, त्याच्या आतमध्ये कसं लाईट्स वगैरे सोडून आहे ना, खूप युनिक वाटतं एकदम. सनफ्लॉवर बघा किती मस्त वाटतं सनफ्लॉवर. ॲक्च्युली ह्या गार्डनला यायची मजा आहे ना हे रात्रीचीच आहे, कारण की रात्री हे सर्व लाईट्सचं शो वगैरे आहे ना, हे खूप मस्त वाटतं एकदम. हा एरिया जो आहे ना हा सर्व एक्सरसाइजचा वगैरे एरिया आहे. इथे सर्व एक्सरसाइजचे इन्स्ट्रुमेंट वगैरे ठेवलेले आहेत. गार्डनमध्ये आतमध्ये आले ना की बघा हे सेंटरमध्येच आहे ना असं बटरफ्लायचं हे खूप चांगलं शोपीस बनवलेलं आहे. आणि याच्या साईडला आहे ना पूर्ण असं प्राण्यांचं वगैरे, तेच आपले एल ई डीवाले सर्व प्राणी वगैरे आहे ना ते असे मस्त बनवले. ते बघा हे राजहंस वगैरे आहेत, त्या साईडला हरणांचं आपल्याला दिसतं आहे. आणि या साईडला हे टायगर आहे, हे दाखवतो तुम्हाला टायगर. हे बघा हे जे झाडं आहेत ना हे सर्व ना रिअल झाडं आहेत. यांना असे मस्त कट्स वगैरे करून आहे ना त्यांना मस्त असे शेप दिलेले आहेत. आता खूप एन्जॉय करते मम्मीसोबत आणि मामासोबत. बघू आता त्या साईडला ना हर्ट्सचं वगैरे ते हे बनवलेलं आहे, तिकडे फोटोशूटचं वगैरे म्हणजे फोटो बूथचं वगैरे बनवलं आहे. आपण जाऊ आता तिथे जातो. सेंटरमध्ये जे बटरफ्लायचं बनवलं आहे त्या बाजूलाच बघा हे असं ना हर्टचा एल ई डीवाला शेप बनवला आहे, म्हणजे फोटो वगैरे काढायला आहे ना खूप मस्त वाटतं आहे.
Selfie point.
Selfie point आहे. हां, श्वेता आणि अविरा इथे जाता फोटो वगैरे काढू आम्ही.
जाऊया फोटो काढायला.
अविरा तर बघा खूप मजा करते. असं गार्डन वगैरे आली ना खूप तिला ॲक्च्युली ती आता कारमध्ये झोपलेली, जसं गार्डन बघितलं ना लगेच तिच्यामध्ये एनर्जी आली, फिरते मामासोबत.
पेक्षा तिकडे
एल ई डीचं विंग्स आहे, म्हणजे हे पण I think selfie point टाईपच आहे, म्हणजे फोटोशूटसाठी सेंटरमध्ये उभे राहून फोटो काढू शकता वगैरे. आता आम्ही फोटो काढतोय.
हे बघा, बॅक साईडला सेल्फी पॉइंट आहे.
आणि या साईडला बघा हे बॉटलचं असं बनवलं आहे, खूप मस्त मस्त आहे एकदम. मित्रांनो नागपूरमध्ये ना खूप अशी ठिकाणं आहेत जी खूप चांगली आहे, म्हणजे फिरण्यासाठी वगैरे ना खूप चांगली आहे. मी जवळजवळ आमच्या लग्नाला तीन चार वर्ष पाच वर्ष झाली, पण एवढं कधी फिरलो नव्हतं. पण यावेळी कसं सुट्टी वगैरे जास्त आहे ना, तर त्यामुळे फिरायला खूप भेटतं आहे. आणि रोहितला पण म्हणजे अविराच्या मामाला पण खूप आता वेळ आहे, म्हणजे जरा जॉबचं जॉब वगैरे, त्यामुळे जरा वेळ भेटतो आहे. तो हा म्हणजे असा थोडा रस्ता बनवला आहे ना, याच्यामध्ये ना पुरा प्रोजेक्टर्स आहे ना सर्व हे लाईट शो वगैरे टाईपमध्ये बनवलं आहे. बघा या साईडला हे असे प्रोजेक्टर आहेत, तर त्याचं ते लाईट्स रिफ्लेक्ट होते इथे रोडवरती, खूप मस्त वाटतं इथे. म्हणजे असं कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला किती चांगलं वाटेल माहिती नाही, पण रिअलमध्ये जेव्हा आम्ही चालतो आहे ना ते बघा खूप मस्त वाटतं. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे प्राण्यांचंच माझ्यामध्ये थीम्स आहे ना, ही जी ॲनिमल टाईपच थीम आहे पूर्ण नेचर वाईज. हे बघा, हे असे सर्व पॅटर्न आहेत ना, हे चेंज होत राहतात. खूप मस्त वाटतं एकदम. अविरा फुल एन्जॉय करते. हे बघा, काय आलं अविरा? काय आहे? फ्लॉवर्स आहे ना?
मज्जा आहे दीदीला खेळायला.
हे फ्लोअरमध्ये आहे ना, हे असं लाईट्सचे वगैरे हे केले ना, म्हणजे त्याच्यावरती चाललं ना की ते बघा, ते असं ॲनिमेशन टाईपमध्ये हे होत राहतं आहे. बघा, रोहित आता चालतोय ना, हे असे पॅटर्न बनत जातात त्यामध्ये. जिथे जिथे तुम्ही पाऊल ठेवणार ना तिथे तिथे ते असं चेंज होत राहणार. खूप मस्त आहे बघा. हे गार्डन आहे असं, त्या गार्डनच्या असं मध्येच बनवलं आहे. खूप मस्त वाटतं ते.
कशी करते बघ, कशी करते.
अविरा आली आता, अविरा बघूया. अविरा हे बघ काय
डिस्को लाईट
बघा किती एन्जॉय करते अविरा. मस्त आहे अविरा.
नागपुरात येते कशाला ती.
गेम्स आहे लहान मुलांचे जे आहेत ना सर्व गेम्स वगैरे.
खूप छान.
आता रात्री म्हणजे कॅमेऱ्यामधून तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण खूप आहेत तिथे घसरगुंड्या वगैरे आहेत. परत ते छोटे काय काय गेम्स आहेत, स्लायडर्स वगैरे. आणि या साईडला हे लाईटचं या साईडला आहे. मी तर बोलीन ह्या गार्डनला जर तुम्हाला यायचं आहे ना तर रात्रीचंच या, म्हणजे रात्री जो ॲम्बियन्स आहे ना इकडचा खूप मस्त वाटतो. अविरा आणि अविराचा मामा आणि इथे श्वेता खूप एन्जॉय करते. श्वेता तर इकडे आल्यावरती खूप एन्जॉय करते.
तुमच्याकडे एन्जॉय करण्यासारखं काहीच नाही.
कधीपासून मंदिरामध्ये गेलो, मंदिरानंतर मंदिरामध्ये गेल्यानंतर आता आलेलो गार्डनमध्ये. तर आता चाललो आहे, आता घरी चाललो आहे. आता ऑलरेडी ते श्वेता आणि अविरा पण बाहेर गेले. चला आता घरी जायचं आहे ना
घरी जायचंय, मज्जा करून झालंय.
अविरा? घरी जाऊया का परत जाऊया गार्डनमध्ये?
कुठे जाऊया सांग पप्पांना.
गार्डनचं नाव आहे ना हे बघा, हे काय राजीव गांधी उद्यान. रोहित आम्हाला घेऊन आला या साईडला.
संपली संपली संपली, फेकून दिली.
खूप मस्त गार्डन आहे एकदम. थोडं आउटसाईडला पडतं, म्हणजे आम्ही जिथे राहतो ना तिथून थोडं लांब आहे, पण इथे यायचं म्हणजे वर्थ होतं एकदम. खूप मस्त मस्त इकडे लाईट्सचे आपल्याला शोज वगैरे वगैरे बघायला भेटलं. त्याशिवाय मुलांना खेळण्यासाठी एकदम लहान मुलांना खेळण्यासाठी ना ते एकदम बेस्टच आहे.
लहान मुलांसाठी खेळायला खूप छान आहे.
हे बघा, हे गार्डन आहे ना, याचा तुम्हाला टाईम वगैरे आहे ना या साईडला दिला आहे आणि जे पण काही सूचना वगैरे म्हणजे पाच ते दहा वाजेपर्यंत आणि सायंकाळी म्हणजे संध्याकाळी आपल्याला पाच ते नऊ वाजेपर्यंत हे ओपन असतं. आणि काय याचे रूल्स वगैरे जे आहेत ना ते सर्व इथे म्हणजे पाळीव प्राणी आणण्याची म्हणजे परमिशन नाही, उद्यानात क्रिकेट फुटबॉल वगैरे पण नाही खेळू शकत, असे सर्व हे तुम्हाला आहे ना. पण हे गव्हर्नमेंटचं आहे, खूप मस्त आहे आणि तुम्हाला बघून वाटणार पण नाही की गव्हर्नमेंटचं आहे, खूप मस्त मेंटेन केलं आहे. मामाने गाडी आणली आहे, आता बसतो आता गाडीत आणि आता जाणार आहे आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे. आता निघालो आहे घरी. आता विचारलं मी रोहितला कोणता एरिया, तो बोलतोय हा प्रतापनगर करून आहे कोणता तरी एरिया. तर या साईडलाही तुम्हाला पार्क भेटेल, एन I T park म्हणून बोलतात नाव. तर यावेळी नागपूरला आलो ना फिरण्याचं कारण म्हणजे काय, आता रोहितने कार घेतली तर त्यामुळे त्यामुळे यावेळी जरा आम्ही जास्त फिरणार आहे. बघून अजून दोन तीन प्लॅन आहेत तर ते हे तुम्हाला दिसतंय ना, हे स्वामी विवेकानंद आहेत ना, त्यांचं स्मारक आहे इथे. म्हणजे इथे अंबाझरी तलाव आहे ना श्वेता?
तलाव.
हां, हे बघा खूप मस्त आहे. इथे पण आपण आलेलो आहे पण याचा व्हिडिओ नाही टाकला. आणि इथे असं लिहिलंय बघा, I love Nagpur. खूप मस्त आहे, दिवसाचं इथे खूप मस्त वाटतं.
आणि ह्याच्याच आणि ह्याच्याच अपोजिटला एक वॉटर पार्क होता आधी, जे आता मोडण्यात आलाय because तिथे मेट्रोचं हे गेलंय, मेट्रो गेली आहे. तर आता खूप छान असं बांध नवीन बांधतायत.
हे बघा, ही जी भिंत दिसते ना, ही तलावाचीच भिंत आहे. म्हणजे याच्या आतमध्ये ना पूर्ण तलाव आहे, मोठा तलाव आहे. हा असा मेन रोड आहे.
आणि जेव्हा नेक्स्ट इयर आम्ही येऊ ना तेव्हा आम्ही या वॉटर पार्कला येऊ.
आपले महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री आहेत सध्याचे देवेंद्र फडणवीस साहेब, त्यांचा पण बंगलो इथेच आहे ना श्वेता कुठे?
नाही, सिव्हिल लाईनला आहे,
सिव्हिल लाईनला, सिव्हिल लाईन करून एरिया आहे, त्या साईडला त्यांचा इथे बंगलो आहे. तर बघू आपण त्या साईडला गेलो ना तर तिकडे पण जाऊ आता बंगलोच्या इथे वगैरे. तर तो पण व्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन.
अंबाझरी गार्डन, अंबाझरी गार्डन
बघा इथून असा गेट आहे अंबाझरी गार्डनचा.
ते बघ तिकडे कपल लोक फिरत आहेत. माझी कशी मी पायजमा
ते अविराचं बघा काय चाललंय ते, कंटाळली वाटतं मला एकदम.
झोपते अविरा.
ती झोपलेली ॲक्च्युली, पण आता चाललोय आता फायनली घरी.
सो गेट मध्ये ठेवलं, धावत निघाली ती डायरेक्ट.
बघू अविरा झोप येते? झोप झोप.
गार्डनला जाऊया, चल गार्डनला, चल चल, मी जाते आहे मामा बरोबर.
तर मित्रांनो जस्ट घरी पोचलो आहे. अविरा पण खूप दमली आहे, सो ती पण झोपली आहे. तर हा ब्लॉग तुम्ही इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवीन, चला तर मग भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.